Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्ष संपायला आता काही थोडेच दिवस जे आहेत तर ते उरलेले आहेत. आपल्याला पितरांच्या सेवेसाठी फक्त अजून चार दिवस मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर पितृदोषाचा त्रास असेल, तुमच्या पितरांची तिथी झालेली असेल किंवा तुम्हाला ती तिथी माहीत नसेल तरीसुद्धा तुम्ही आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या उरलेल्या दिवसांमध्ये काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवर्जून करायच्याच आहेत? आपले पितर जर आपल्यावरती नाराज असतील तर त्यांचा आपल्यावरती आशीर्वाद राहत नाही आणि जर आपल्या घरावरती पितरांचाच आशीर्वाद नसेल तर आपल्या घराची प्रगती होत नाही. तुम्ही कितीही कष्ट करा परंतु त्या कष्टाला फळ मिळत नाही. घरामध्ये पैसा टिकत नाही, घरातील व्यक्तींचे पटत नाही, भावा भावामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा सुरू असतात. त्याचप्रमाणे काही केल्या आपल्या घराची भरभराट होत नाही, मुलांची लग्ने होण्यासाठी उशीर होतो किंवा घरातील मुलांना मूलबाळ होण्यासाठी सुद्धा उशीर होतो आणि जरी मूल झालं तरी ते अपंग, मंद तर असं जन्माला येतं. तर अशा गोष्टींचा, अशा संकटांचा जर आपल्याला सामना करावा लागत असेल तर नक्कीच आपल्याला पितृदोष असू शकतो. आणि पितृपक्षाचा हा जो पंधरा दिवसाचा काळ आहे तर तो आपल्या पितरांसाठी अत्यंत सर्वोत्तम असा काळ मानला जातो आणि या काळामध्ये आपल्याला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी जास्तीत जास्त सेवा आणि उपाय करायचे असतात. आपण आपल्या पितरांच्या तिथीला पितरांना नैवेद्य ठेवत असतो, त्याचप्रमाणे त्यांच्या नावाने दोन लोकांना जेवूसुद्धा घालत असतो. परंतु तुम्हाला जर तुमच्या पितरांची तिथीच माहीत नसेल किंवा तुम्ही अजूनही तुमच्या पितरांची तिथी केली नसेल तरी चालेल, परंतु तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या अगोदर काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. आता पहिली गोष्ट, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले पूर्वज, आपले पितर हे या कालावधीमध्ये पशुपक्ष्यांच्या स्वरूपामध्ये पृथ्वीवरती येत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने येतो तो म्हणजे कावळा, कुत्रा, गाय, तर यांच्या रूपामध्ये ते पृथ्वीवरती असतात. म्हणून आपल्याला पहिल्यांदा कावळ्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. आता कावळ्यालाच का, कावळ्याला एवढं महत्त्व का आहे? तर बघा, आपण जेव्हा पितृपक्षामध्ये कावळ्याला नैवेद्य देतो तेव्हा आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि आपला पितृदोष कमी होतो. त्याचप्रमाणे यमदेव जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होतात. आपल्याला पितृदोषापासून तर मुक्तता मिळतेच, त्यासोबतच आपल्या कुंडलीतील कालसर्प दोष सुद्धा दूर होतो अशी मान्यता आहे.
आता कावळ्यालाच एवढं महत्त्व का, किंवा कावळ्यालाच का द्यायचं, चिमणीला का नाही किंवा इतर पक्षाला का नाही? तर स्वतः प्रभू श्रीरामांनी कावळ्याला वर दिलेला आहे की तुला भोजन जेव्हा दिले जाईल तर तेव्हा ते भोजन पितरांना मिळेल आणि पितृपक्षामध्ये तुला सर्वात मोठा मान असेल, पितृपक्षामध्ये घरोघरी तुला आमंत्रण असेल आणि तू पिंडाला शिवल्याशिवाय मेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. आणि तेव्हापासूनच या कावळ्याला पितृपक्षामध्ये विशेष असे स्थान आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ बनवून ते भोजनसुद्धा तुम्ही कावळ्याला देऊ शकता. परंतु तुम्हाला एवढं सगळं जर शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, तुमचं स्नान वगैरे करायचं आहे आणि यानंतर कावळ्याला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून खायला द्यायची आहे. कारण बघा, जेव्हा आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात तेव्हा आपल्याला ते सांसारिक सुखाचा आशीर्वाद देतात, परंतु हेच पितर आपल्यावरती जेव्हा नाराज असतात तेव्हा आपल्या घराची प्रगती होत नाही आणि आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष लागू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर कावळ्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. आता सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान वगैरे झाल्यावर उंबरठ्यावरती पाणी शिंपडा, कारण उंबरठा म्हणजे आपल्या पितरांचं स्थान असतं. जेव्हा आपण पाणी शिंपडतो तर त्यावेळेला ते पाणी ग्रहण करतात आणि आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी साडे अकरा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्हाला कावळ्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला भात शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ बिलकुल घालायचं नाही. जेवढा भात आपण शिजवणार आहोत तो सर्व भात आपल्याला उपायासाठी घ्यायचा आहे. यानंतर काय करायचं, केळीचं पान घ्या किंवा पत्रावळी घ्या किंवा ताट घ्या, त्यामध्ये आपल्याला भात जो आहे तर त्याची आपल्याला पिंड बनवायची आहे. म्हणजे एका वाटीमध्ये तो भात भरायचा आणि ती वाटी आपल्याला पालती त्याच्यावरती ठेवायची आहे. आणि त्यानंतर त्या भातावरती आपल्याला थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे आणि एका भांड्यामध्ये साखरेचं पाणी ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा भात जो आहे तर तो कावळ्याला ठेवायचा आहे. कुठे ठेवायचा तर छतावरती ठेवा किंवा तुम्ही तुमच्या दारामध्ये जरी ठेवलात तरी सुद्धा चालेल. आणि जेव्हा कावळा हे खाईल तर तेव्हा समजून जा की तुमचे पितर जे आहेत तर ते तुमच्यावरती प्रसन्न आहेत. त्यासोबत तुम्ही पितृस्तोत्र असेल, पितृअष्टक असेल, पितृकवच असेल तर याचं पठण जे आहे तर ते सुद्धा करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुसरा कोणता उपाय करायचा आहे, हा झाला एक की तुम्ही कावळ्याला या दिवशी भात खायला द्यायचा आहे, कशा पद्धतीने ते आपण पाहिलं. दुसरा उपाय म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी गाय जी आहे तर तिला सुद्धा एक घास द्यायचा आहे. शास्त्र आणि विद्वानांच्या मते काही प्राणी आणि काही पक्षी हे आत्म्याच्या विकासाच्या शेवटच्या टप्प्यावरती जे आहेत तर त्यापैकी एक म्हणजे ही गाय आहे. गायीच्या दुधाची जी खीर आहे तर ती श्राद्ध कर्मात वापरली जाते आणि त्यामुळे पितरांना जास्तीत जास्त तृप्ती मिळते. त्यामुळे गायीची खीर बनवून तुम्ही तुमच्या पितरांच्या फोटोंना हा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर गायीला एक वस्तू खायला द्यायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर पितरांचा जो संपूर्ण नैवेद्य आहे, तर आता हा संपूर्ण नैवेद्य काय आहे, कसा असतो याचा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो पूर्ण तुम्ही नैवेद्य गायीला खायला देऊ शकता. आणि एवढं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये तुम्ही ज्या चपात्या करता त्यापैकी पहिली जी चपाती आहे तर तिला तूप लावायचं आहे आणि ही आपल्याला गाईसाठी सेपरेट ठेवायची आहे. आणि या चपातीवरती तासभर भिजवलेली हरभरा डाळ आणि गुळाचा खडा, तर असा घास जो आहे तर तो गाईला खायला द्यायचा आहे. यावरती तुम्ही भेंडी, गवार अशी भाजी ठेवली तरी चालेल आणि कच्च्या शेवया जरी ठेवल्या तरी सुद्धा चालतील. शक्य असेल तर तुम्ही अडीच पोळ्या चुरून त्यावरती ज्या काही भाज्या पितृपक्षामध्ये केल्या जातात तर त्या भाज्या बनवून त्या ठेवून थोड्याशा कच्च्या शेवया ठेवून असा घास जरी तुम्ही गाईला खायला दिला तरी सुद्धा आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. तर अशा प्रकारे कावळ्याला तुम्ही खायला देऊ शकता, गाईला देऊ शकता. आणि यानंतर आहे ते म्हणजे आपण अजून कोणत्या गोष्टी या दिवशी करू शकतो, तर तुम्ही ब्राह्मणांना अन्नदान करू शकता. तुमचे जे पितर आहेत तर त्यांना जे जे पदार्थ आवडत होते तर ते पदार्थ तुम्ही बनवू शकता. गरीब गरजू व्यक्तीला यथाशक्ती तुम्ही ते पदार्थ अन्नदान स्वरूपामध्ये देऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती करू शकता. संध्याकाळच्या वेळेला पिंपळाचं जे झाड आहे तर त्याला पाणी अर्पण करायचं, हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आणि आवर्जून आपल्याला पिंपळाला काळे उडीद अर्पण करायचे आहेत. आणि पिंपळाच्या झाडाखाली पितरांसाठी म्हणून दक्षिण दिशेला तोंड करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे सुद्धा पितृदोष जो आहे तर तो नक्की कमी होतो. पिंपळाचं झाड म्हणजे आपल्या पूर्वजांचे निवासस्थान असते, त्यामुळे तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती सुद्धा आवर्जून करायची आहे. यामुळे सुद्धा आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. कारण पितृपक्षच असा आहे की हा अत्यंत महत्त्वाचा मानला आहे की आपल्या पितरांच्या सेवा करण्यासाठी जेवढे आपण सेवा करू तर तेवढे कमीच आहे. आणि आपले पितर एकदा का आपल्यावरती प्रसन्न झाले तर ते आपल्याला सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात. एकदा का पितृपक्ष संपला की आपले पितर हे पृथ्वीवरून परत जातात. त्यामुळे अजूनही चार दिवस आहेत, या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही नक्कीच करू शकता.